नमस्कार, मी सुजाता प्रधान. माझ्या बिझनेसचं नाव आहे कविताज फ्युजन ज्वेलरी. आता संक्रांती स्पेशलसाठी मी halvadagine घेऊन आले आहे.
अरे वा.
लहान मुलांचे बोरनानासाठी अ, बासुरी आहे, मुकुट आहे मोरपंखाचा, त्यानंतर कंठी आहे, बाजूबंद आहेत. लहान मुलींसाठी मी अ, छान फुलपाखराचे अ, ज्वेलरी बनवली आहे. हे हेअरबँड आहे, कमरपट्टा आहे, त्यानंतर बाजूबंद आहे.
ओके.
मोठ्या बायकांसाठी अ, छान हात अ, हार आहे, मंगळसूत्र आहे, झुमके आहे, छल्ला आहे, अंगठी आहे आणि ह्या बांगड्या आहेत.
ओके.
तर त्याची तुम्ही प्री ऑर्डर देऊ शकता. मी ऑर्डरप्रमाणे तुम्हाला घरपोच देऊ शकते. त्यासाठी तुम्ही मला संपर्क करू शकता eight zero nine seven nine seven zero nine eight seven.
ओके.
त्याशिवाय माझ्याकडे मंगळसूत्राचं कलेक्शन आहे. त्यानंतर हे मी स्वतः बनवलेले हेअर पिन्स आहेत वेगवेगळे ब्रायडलसाठी. त्यानंतर माझ्याकडे स्टेनलेस स्टील बेस ब्रेसलेट्स आहेत.
ओके. ओके.
कानातल्यांची ऑक्सिडाईज, गोल्डन, झुमके, मोत्याचे अशी भरपूर प्रकारची व्हरायटी आहे.
ओके.
त्यानंतर मी संक्रांतीसाठी वाना स्पेशल हे इनविजिबल सगळे नेकलेस आणि मंगळसूत्राची व्हरायटी आणली आहे.
ओके.
त्यानंतर माझ्याकडे ह्या अशा माळा आहेत मोत्याच्या. हे सेमिकल्चरल मोती आहेत.
अरे वा.